नमस्कार, Marathi recipes with Rutujaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. ताज्या हिरव्या भाज्या आपल्या आरोग्यासाठी सुपर हेल्दी आहेत असे समजले जाते. आणि आता हिवाळा ऋतू सुरू आहे, तर हिवाळा ऋतूमध्ये आवर्जून मेथीही खाल्लीच जाते. बाजारामध्ये खूप प्रमाणात मेथी भाजी आलेली असते आणि सीझनल भाज्या नेहमी खाव्यात, त्यामुळे आज मी तुमच्याबरोबर मेथीची सुकी भाजी कशी बनवायची हे शेअर करत आहे. अवघ्या 10 मिनिटात बनवून तयार होते, त्यामुळे चला लगेचच आपण याची रेसिपी पाहायला घेऊयात. मेथीची भाजी करण्यासाठी इथे मी बाजारातून एक मेथीची जुडी आणलेली आहे. तर मेथीची जुडी आणल्यानंतर ती पहिल्यांदा स्वच्छ निवडायची आणि त्यानंतर पानं धुवून घ्यायची आणि मग चिरायची. नाही चिरली तरी चालेल, अख्खी मेथी पण तुम्ही भाजीमध्ये टाकू शकता. आता खमंग फोडणीसाठी बघा, इथे कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल गरम करून त्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या कुटून घातलेल्या आहेत. मेथीच्या भाजीमध्ये ना लसणीचा फ्लेवर हा थोडासा जास्त असतो, त्यामुळे लसणाचा जो वापर कराल तो थोडासा जास्तच करावा. आता लसूण मी इथे हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतवून घेतलेला आहे आणि त्यानंतर मग यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घातलेत. मिरची थोडीशी परतवून झाले की यामध्ये अर्धा बारीक चिरलेला कांदा सुद्धा घालते. कांदा मऊ होईपर्यंत परतवून घेऊयात. कांदा परतवून मऊ झाला ना की यामध्ये बारीक चिरून ठेवलेली मेथी घालूयात. भाजीमध्ये आत्ताच मीठ घालू नका. आता जरी तुम्हाला कढईभर मेथी दिसत असली तरी ती वाफवल्यानंतर एकदम कमी अमाऊंटमध्ये होऊन जाते. मिठाचा परफेक्ट अंदाज यावा यासाठी मीठ आपण नंतरच घालणार आहोत. तर इथे मी झाकण ठेवून अगदी 2 मिनिटं मेथीला वाफ काढून घेतलेली आहे. एक सतत हलवत राहायची आहे आणि मग थोड्या वेळाने यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मेथीमध्ये आपल्याला पाणी घालायची गरज लागत नाही. मेथी ही वाफेवरच चांगली शिजते. मेथी तुम्हाला कढईत बनवायची नसेल तर तुम्ही ती तव्यावरती देखील बनवू शकता. आणि मग मीठ घातलं ना की तुम्हाला जर मेथी मोठी वाटत असेल तर अशी काविलत्याने चेचून घ्या. मला थोडीशी चेचलेली मेथी आवडते, त्यामुळे मी ही चेचून घेतेय. अख्खी ठेवली तरी काही हरकत नाहीये. मेथीला स्वतःचंच पाणी सुटलेलं होतं, ते आटेपर्यंत मेथी चांगली परतवून घेऊयात. आणि मग आता तुम्ही इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालू शकता, पण मी इथे ओल्या नारळाचा चव घालतेय.
आणि अशा पद्धतीने ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी याबरोबर खाण्याकरिता मेथीची सुकी भाजी तयार आहे. अगदी मस्त तयार होते, कारण यामध्ये आपण लसूण, मिरची आणि कांद्याचा वापर केलेला होता. त्याची चव मेथीला खूप छान प्रकारे येते. अजिबात कडू देखील बनत नाही अशी ही भाजी आहे. त्यामुळे तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. यासाठी कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही, झटपट भाजी तयार होते, त्यामुळे टिफिनला देखील देऊ शकता. थंडीच्या दिवसात बाजारामध्ये खूप सारी मेथी आलेली आहे, त्यामुळे अशी गरमागरम मेथीची भाजी बनवा आणि गरम गरम भाकरीसोबत एन्जॉय करा. तर रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Till then take care, bye.